नमस्कार माझ्या लाडक्या ताईनं दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज मी वावरात इकडं आले, कांदे लावायला जायचंय बरं का, पण लसूण लावायचं आहे बघा. लसूण इथं आजीने निवडूनच नाही ठेवलेला, ह्यो कोणसा आणलाय यांनी काय माहिती, तसाच आणलाय. निवडलेला लसूण कुठं सापडलाच नाही. तर आजी दहावीला गेलेली बघा तिकडे, एका मुलाचं म्हणजे नाही का हे झालं, ॲक्सिडेंट झालता, पण तो जाग्यावर एक्सपायर झाला बघा. त्याच्यामुळं आजी त्या आज त्याचा दहावा होता, मग आजी दहावीला गेलेली आहे. तोपर्यंत म्हणलं तासभर मी लसूण लावते, मग नंतर कांदे लावायला जायचे आणि परत संध्याकाळी पण लवकर यायचे बघा. तर तुम्ही म्हणता ना लवकर कशाला यायचं, अहो तुम्ही विसरला का आज आपल्या तुळशीताईचं आणि विष्णू दादाचं लग्न सोहळा आहे, माहिती का तुम्हाला? तर सगळ्यांनी लग्नाला यायचं बरं का. पण लग्नाला कुठे यायचं तुम्हाला ठिकाण सांगते. ज्याच्या त्याच्या अंगणात, दारातल्या अंगण मंगल कार्यालय आहे बघा. आणि जेवणाची पण खूप छान सोय आहे, कारण की ना ज्याच्या त्याच्या घरी ज्याच्या त्याच्या आवडीनुसार पदार्थ असणार आहे तो बघा. तर लग्नाला सगळ्यांनी नक्की जायचं बरं का तुळशीताईच्या आणि विष्णूदादाच्या. तर चला लग्न सराई तर आपण संध्याकाळी साजरी करणारच आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता आपण लसूण लावून घेऊ. आणि इकडे बघा किती छान मस्त फुल आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा हे किती छान हे रोप आहे, मस्त किती छान दिसते, कलर पण भारी ह्या फुलाचा बघा. याला काहीतरी चनी गुलाब म्हणतात बघा. तर हा असा आहे. तर मला हे सापडला, आता हे मी घरी गेल्यावर लावणार आहे मस्त पैकी. तर बघा याला एवढं छोटंसं फुल आलेलं आहे, नंतर हे खूप मोठं होतं झाड असं, तर तेही तुम्हाला दाखवीन मग नंतर मोठं झाड झाल्यावरती. तर बघा कसं वाटलं तुम्हाला मला हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला सांगते, जे कोणी नवीन व्हिडिओला आले असते ना त्यांनी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि जे नवीन आले असते त्यांनी एक सबस्क्राईब करा आणि शेजारचं आहे ना घंटीचं बटन दाबा, म्हणजे जे मी व्हिडिओ टाकीन ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचन. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी आता थोडा वेळ लसूण लावते, मग नंतर जायचे कांदे लावायला. तर बघा सुट्टी झाल्यावर मी आले घरी आणि तिथं येता येता मला हे रताळ्याचं बियाणं सापडलं, म्हणून मी घेऊन आले उद्या लावायला. तर चला आता आम्ही जातो बाजारला. चला जायचंय ना कुठं?
बाजाराला.
नको, तू इथं लक याच हे कर, तुळशीच लग्नाची तयारी कर, तवर फटाके बिटाके शोधून ठेव.
हाय हाय.
हा छकू कुठे? छकूला म्हणा रांगोळी बिंगोळी काढतो वर. हा आम्ही येतो पाटक्यात उसाक बाजार करून टपक्यास आलो.
आली आली.
आली का छकू? अगं काय कुठे गेलती तू? धुणं बिन काढायचं नाही, काढलं नाही का तू?
नाही नाही, तुला ठेवलं ना.
अंग रांगोळी बिंगोळी काढ तुळशी पुढं आपल्या बर का, तिथं तुळशी पुढं आहे ना मस्त पैकी, तिथले कपडे बिपडे सगळे काढून घे आणि तिथं मस्त रांगोळी बिंगोळी काढ. काय तोवर आम्ही बाजारला जाऊन येतो.
मग आम्ही तिघं.
जाऊ का मग? तर चला आता मी जाते बाजारला.
मी पण.
बघा आमच्या छोकूनी कसा मेकअप केलाय. तर तिने साडी घातली.
हा, ती फुगतीच ती साडी. तर बघा, थम, तशीच उभी राहा. तर बघा, अशी साडी घातली तिने. तिला लय नाद आहे साडीचा. आणि ही साडी कोणाची माहिती का? ही छायाताईची साडी आहे. ती आलेली पिको फॉलला. <laughs> हिला कोणाची पिको फॉलला साडी आली का ही लगेच घालीत असती बघा. <laughs> आणि इकडं दादाचं धोतार नेसायचं काम चाललेलं आहे बघा. बाबा धोतार नेसी त्यात. <laughs> बाबा, जमतंय का धोतार नेसायला? <laughs> तर तुळशीचं लग्न लावायचंय आम्हाला, त्याच्यामुळं काय आमचे भटजी बॉय आहेत हे. भटजी बॉय धोतार घालीन घेत्यात. आणि छकू कलवरी बर का तुळशी ताईची. तर चला, तुळशी ताईची कलवरी आणि विष्णू दादाचे कलावरा आहे यांचा दादा. तर चला, आता आपल्याला लग्न लावायचंय. यांचा मेकअप झाला का लगेच लग्न लावून घ्यायचंय. तर बघा, सगळी तयारी झालेली आहे. आता छकू अक्षदाचं वाटप करीती. तर छकूनी दादानी बघा अशा अक्षदा केल्या कलर मधल्या.
दादानीच केल्या.
दादानी.
अभ्यास करत होती.
हा काय? तर दादाने अशा अक्षदा पण केल्या बघा. तर दादाचा पण पोशाख बघून घ्या, कसा वाटला तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. तर तो आपला आहे भटजी.
आणि मी कोण आहे? कलर.
आणि छकू आमची कलवरी आहे. कोणाची, विष्णू दादाची का तुळशी ताईची?
पोरांची नाही
दोघांची पण आहे, जाऊ दे. <laughs> तर आपल्या काय आहे, दोघांची एकच आहे. छकू आमची कलवरी आहे. छकू नाही का विष्णू दादा तर्फे कळस तांबे घेणार आहे आणि तिकडून कलवरी आहे. तर चला, मला अक्षदा. तर बघा, तर नानी, नानी चल. तर बघा, इकडं पण आपली तयारी झालेली बघा. तर तुळशी मातेला असं सजवले आम्ही. तर आम्हाला जेवढं आलं तेवढं आम्ही केलंय बघा. तर छकुनी रांगोळी पण काढलेली बघा. आणि इकडं पाटावरती रंगनाथ आहे.
रंगनाथ.
तर बघा, छकुनी अशी मस्त रांगोळी पण काढली बघा. तर तिने हे असं सगळं केलंय. कमेंटमध्ये सांगा का छकुनी कशी काढली रांगोळी पण. आणि आमची ही तयारी पण कशी झाली सांगा. आणि आमचा भटजी बुवा पण कशी आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
मम्मी, हे बघ कसं.
आमची कलवरी कशी ते पण सांगा.
इथं फुल आहे, हे ठ्या काढायचं आणि मग लावायचं आणि हे बंद करायचं आणि मग लावायचं बरं का?
बर बरं बरं कलवरी बाई.
आणि हे फुल काढायचं नाही.
तर सांगा छकुला साडी कशी दिसती. तर चला, उशीर होते. चला, नवरी नवरदेव <laughs> मंडपात येऊन उभे राहिलेले आहेत. इकडं आमचे आजी बाबा पण लग्नाला
उपस्थित आले.
उपस्थित आहे. आणि आता नानी पण येणार आहे. नानी चल. चला.
पाणी
संध्याकाळी नाही पाणी घालते तुळशीला, सकाळी घातलं होतं.
जे गाणे लागते. पप्पू ये ना.
लवकर ये.
ये रे भाऊ.
पप्पा नाही आले का ग?
पप्पा गेले खाली.
अरे आशेचं धरे आधी.
हा, पप्पूला ती.
नाणीला दे.
मला.
तर आम्हाला कोणालाच मंगलाष्टका येत नव्हत्या, म्हणून आम्ही मोबाईलवरतीच लावल्या बघा इकडं. पण छकू मोठमोठ्याने त्यातून म्हणत होती. तर असं आम्ही लग्न लावले बघा. तर लग्न सुरू आहे, तुम्ही पण सगळे या लग्नाला.
मंगलम शिवमंगल सावधान. गहू बलबला. तर बघा, दादा गेला आता फटाकडे वाजवायला. लग्न लागून झालेलं आहे. धोतर खाली स्वतः. धोतर कसं?
तर अशा पद्धतीने आम्ही लग्न सोहळा साजरा केला बघा. तर तुम्ही कसं लग्न सोहळा साजरा केला मला कमेंटमध्ये सांगा. तर नंतर आम्ही थोडे फोटोशूट घेतले. तर चला, भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.